बाकी तुम्ही काही ज्वेलरी नाही, कारण हा कॉलरवाला स्टँड कॉलर आणि मागे अशी डिझाईन असा हा ब्लाऊज आहे. मी व्हिडिओवरती सगळे डिझाईन नाही दाखवते, काय नाही दाखवते ते सांगा तुम्ही.
अरे ओव्हरलोड आहे ना कामाचं, टायमावर बरोबर मध्ये गॅप केला नसतं तर बरं.
दसरा एक मी ठीक आहे कसं तरी करून सगळे समजून घेतले. रोज काय बोलतात मड त्याला कोण रडा असा प्रकार होईल. मी रोजच टाळत बसले तर कोणीही मला समजून छान होते. हौजी खेळले, त्याच्यामध्ये मला हौजी मिळाली, 13 रुपये मिळाले. आणि माझे ब्लाऊज कुठल्याही परिस्थितीत शिवून पूर्ण करायचे आणि हे पश्चिम बंगालला पाठवायचे आहेत. <laughs> घागरा एक हां हां मस्त दाखव, ह्याच्यात खूप छान दिसायला. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे महिला मंडळाचं गरबा आणि त्याच्यामध्ये थीम आहे म्हणजे ड्रेसअप आहे गुजराती साडी किंवा घागरा. मी हे गरब्याच्या शेवटच्या दिवशी मी वेअर केलेला हा गेटअप आहे आणि ह्याचा मी व्हिडिओ केलेला आहे, पण तो अजून मी अपलोड केलेला नाही आहे. तर आत्ता मी रेडी झाले. त्या दिवशी घाईघाईमध्ये सिम्पल अशी रेडी झाले होते. तर कानातले खूप मोठे मोठे आहेत, खूप छान दिसतात. सिम्पल असं हे केलं आहे आणि मागे नॉर्मल पुचडा घातले. मी दाखवते नंतर माझा गेटअप. आणि माझा दिवाळीचा तुम्ही पसारा पहा की का आहे माझ्या शिलाईची अवस्था. हे असं सगळे आहेत, नाही ना म्हटलं तर 10, 12, 15 का आहे ते ब्लाऊज आहेत ते द्यायचे. ह्या साडीचा ब्लाऊज शिवायचा आहे. तिकडं खणाचा चित्रमल्ली खणाचा मी ब्लाऊज शिवत आहे, चित्रमल्ली खणाचा. त्याच्यानंतर अजून एक नऊवारी आहे. भरपूर असे कपडे आहेत. आणि आधी मी जाऊन येते, आल्यानंतर भेटते. मी गेटअप दाखवते तुम्हाला बॅक कॅमेराने की कसं आहे ते. तर मी तुम्हाला गेटअप दाखवते. मल्टी कलरच्या अशा ह्या बांगड्या घातल्यात मी आणि कानातले खूप आहेत. बाकी तुम्ही काही ज्वेलरी नाही, कारण हा कॉलरवाला स्टँड कॉलर आणि मागे अशी डिझाईन असा हा ब्लाऊज आहे. ऑलरेडी त्या व्हिडिओमध्ये ह्याची मी सविस्तर माहिती दिलेली आहे, पण त्या व्हिडिओमध्ये मी सिम्पल अशी तयारी केली होती. आज मेकअप केला मी व्यवस्थित असा आणि बुचडा घातला आहे आणि गोल्डन एक फूल घातला आहे. अशा पद्धतीने मी बुचडा घातला आहे, वॉच आहे आणि दुसरं काहीच नाही. हा फुल 6 मीटरचा फुल असा हा घागरा आहे. हे तुम्हाला मी पाहिले तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये, तरी मी तुम्हाला फिरवून दाखवते. आणि हा प्लेटेड आहे आणि माझ्या मुलीसाठी शिवला होता, श्रद्धासाठी. कथकचा डान्स होता, साडीचाच हा ओढणी केलेला आहे आणि ह्याला मी बेल्ट घातलेला आहे. तर खूप सुंदर असा गेटअप वाटतो आपणाला. नेहमी हेवी घागरे आणि भरलेले भरगच्च घागरे, त्याचा गेटअप खूप सुंदर येतो. पण प्लेन आपल्याला कसा दिसतो याची आयडिया नसते आणि प्लेटेड कसा दिसतो हे मेन आयडिया नसते. कारण आपण अम्ब्रेलावरती घागरा म्हणलं की आपल्याला अम्ब्रेला किंवा कळी प्लेटेड खूप कमी येतात. कॉटनचे जे राजस्थानी असतात ते असतात, पण शिफॉनचे नाही. ह्याला तुम्ही लेस लावला, मी आता फक्त ह्याला ओढणीला लेस लावलेले, ते पण गोल्डनचे सिंपल.
पण ह्या घागऱ्याला अगर तुम्ही हेवी लेस लावलं तर खूप सुंदर असा ह्याचा गेटअप येतो आणि सिंपल असा. आता हा घागरा पूर्ण साधा सिंपल आहे, ओढणी सिंपल आहे, पण ब्लाऊज हेवी वर्क आहे, त्यामुळे त्याचा गेटअप खूप सुंदर दिसतो. सरांना विचारते कसा दिसतोय ते. सर खूप दिवसानंतर शूट घेत आहेत. मध्ये बरेच जण विचारत होते की सर दिसत नाहीये, तर सर राजस्थानला गेले होते मला वाटतं 1.5 महिना, त्यानंतर ते परत नागपूरला गेले होते, त्यामुळे मला एकटीलाच बडबड करावं लागली होती. आता विचारूया काय म्हणतात. माझं दिवाळीचं सीझन कसं चाललंय ते सांगतील तुम्हाला. काय हो कसं चाललंय, खूप लोड आहे हे सांगते, खूप ब्रेक घेतलाय त्यामुळं थोडंसं लोड प्रमाण वाढलंय, पण मी कव्हर करायला लागले. सांगा ड्रेसबद्दल पण सांगा, दिवाळीचं सीझन सांगा, लोकांचे फोन किंवा कस्टमरचे जेवढे ड्रेस शिवते तेवढं दाखवत होत नाहीये म्हणजे, पण वेळेवर मी सगळ्यांचे ड्रेसेस देण्याचा प्रयत्न करते.
सॉफ्ट आहे, चांगलं वाटतं एकदम क्रीम कलर.
का हा घागरा ओके, हा मऊ आहे.
<clears throat>
आणि कशी दिसते?
छान.
ॲक्च्युली तब्येत कमी झाली माझी असं वाटतं तुम्हाला थोडं?
हो.
हां, बऱ्यापैकी कमी झाले.
हं.
थोडंसं मला सांगितलं होतं की वजन कमी, वजन नाही, तुम्हाला पोटाचा घेर कमी करायचा आहे. मी गोड खूप खाते, म्हणजे कंट्रोलच होत नाही, काय होतं माहिती नाही गोड खाण्याचं, ते क्रेविंग आणि हे ते सांगितलं, मग तो तेवढाच पार्ट मी हे केलाय, बाकी सगळं व्यवस्थित नॉर्मल जेवण जेवते, व्हेजच जेवते. पण बऱ्यापैकी मलाही फरक वाटायला लागले, एक्सरसाइजवरती लक्ष द्यायला लागले, एक्सरसाइजमध्ये पण दुर्लक्ष झालं होता, पण आता सुरुवात केली. कसे दिवाळीचे ऑर्डर किंवा लोकांचे फोन तुम्हाला कसे वाटतात? कारण सर असतातच बोलताना, मी व्हिडिओवरती सगळे डिझाईन नाही दाखवते, काय नाही दाखवते ते सांगा तुम्ही.
अरे ओव्हरलोड आहे ना कामाचं, टायमावर बरोबर मध्ये गॅप केलं नसतं तर बरं झालं असतं.
हां, मध्ये जो 15 दिवसाचा गॅप केलाय त्याच्यामुळं तो खूप असा लोड आलाय आणि मी व्हिडिओ जेवढे जमेल तेवढे मी प्रयत्न करते, पण त्याच्यासाठी व्यवस्थित ते ड्रेसअप मला स्वतः सगळं हे करून ड्रेसअप दाखवणं करणं, त्याच्यात नाही म्हणलं तरी तास 1.5 तास परत एडिटिंग, मग जसं जमेल तसं प्रयत्न करते, पण ऑर्डर पूर्ण करण्याचा प्रयत्न करते, कारण 2-2 महिने झाले माझ्याकडे मटेरियल पाठवलेत त्यांनी, बुकिंग केलेत नऊवारीचे. अगर मी दिवाळीमध्ये दसरा एक मी ठीक आहे कसं तरी करून सगळे समजून घेतले, रोज काय बोलतात मड त्याला कोण रडा असा प्रकार होईल, मी रोजच टाळत बसले तर कोणीही मला समजून घेणार नाही. त्यामुळं फोकस माझा सध्या ऑर्डर पूर्ण करण्यावरती. तुम्हाला व्हिडिओ कटिंगचे ते दिवाळीनंतर, कारण हा दिवाळी पूर्ण बिझी, मी खोटं नाही बोलणार आहे, तुम्ही कटिंगच्या व्हिडिओची शिलाईची खूप वाट पाहताय, मला फक्त थोडं दिवाळी होऊ द्या, मी समजून घ्या, कारण 15 ते नाही म्हटलं तरी 3 आठवडा पूर्ण चक्क काम चक्क बंद होतं. त्यानंतर आताही सुरुवात केलं तर त्या स्पीडने मी काम करू शकत नाहीये. असं का खूप मोठा इश्यू नाहीये, पण थकायला होतंय, अस्वस्थता वाढते, जमत नाही जेवढ्या स्पीडने काम करते, आणि जे मदत करायला येतात त्यांनाही सांगणं, सगळ्याच गोष्टी आहेत. बाकी ठीक आहे, कव्हर करायला लागले ज्यांचे ज्यांचे जसं जमतंय, जेवढे दिवाळीचे आहेत मॅक्झिमम ऑर्डर पण घ्यायला लागले, पूर्ण पण करायला लागले. पण नवीन काही डिझाईन असेल ना ते थोडंसं मी घेत नाहीये. साड्यांचे ड्रेसेस आत्ता सध्या मी थांबवले. नऊवाऱ्या, पैठणीचे ब्लाउजेस, चिकनकारीचे ब्लाउजेस, कलमकारी, इकत कॉटन हे सगळे ड्रेसेस शिवायला लागले. कारण साडींचं जे तुम्हाला अम्ब्रेला वन पीस दिसतो, मी तुम्हाला दाखवते एक, चालू ठेवा तुम्ही.
तुम्हाला हा जो शिफॉनचा दिसतो तुम्हाला, हे एका साडीत मी 2 शिवते. ह्याचे व्हिडिओ मी केलेलं आठवते की नाही, दिवसाला फक्त 2 होतात. तर तुम्ही विचार करा. आणि शिलाई एकाची 750च असते, त्यात हा अस्तर जो वापरतो त्या अस्तरलाच पैसे जास्त जातात, कारण तो 60 रुपये मीटरचा अस्तर आहे, ह्याच्यात साधं पण भेटतं. तर 60 रुपये मीटरचं पकडलं तर जेवढं हे आहे एका साडीला 6 मीटर, 3 मीटर किंवा 4 मीटरचा तुम्ही अंदाज, 4 मीटर तुम्ही पकडून चाला, कारण घेरमध्ये 50 साडीचा आणि त्याचा फरक असतो. तर आरामात तिथंच 250 जातात. मग कोरियर मग मिळतं किती, 450 किंवा 400च पकडा तुम्ही, मग ते होतं. मग त्यामध्ये मी नऊवारी आरामात दिवसाला 7-7 शिवू शकते, ब्लाउज 6-7 शिवू शकते, कमीत कमी 6 ब्लाउजेस शिवते. मग 500 रुपये पकडलं तरी ते पण आहे. आणि थोडेसे म्हणून साड्यांचे जे ड्रेसेस आहेत ते सध्या मी थोडेसे घेत आहे, शिवत आहे ज्यांचे आहेत, पण खूप असे शिफॉनच्या हातातून स्लिप होणार असतील तर मी त्यांना रिक्वेस्ट केले, त्यांनीही मान्य केले, एक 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 सगळ्यांना देते. तर हेच फक्त कारण आहे, बाकी काही नाही आहे. आणि आत्ता गरब्याचे काही तिथं मी शूट जास्त घेणार नाही आहे, कारण सगळे ते डान्स असतात, कॉपीराईट येतात आणि सगळेजण कम्फर्टेबल नसतात, कोणाला जमतं कोणाला जमत नाही सोशल मीडियावरती यायला. तर थोडंफार मी तिथलं काय शूट घेतलेलं ह्याच्यामध्ये मी टच करेन. तर तुम्हाला जे रिझन आहे मी ऑर्डरचं किंवा शिलाईचे आणि कटिंगचे व्हिडिओ काय नाही टाकत आहे हे तुम्हाला समजलं असेल. थोडंसं वेळ द्या, नंतर मी रेग्युलर चालू करेन. फक्त दिवाळी उद्या, हे दिवाळीची ऑर्डर पूर्ण झाली की आहेच मी तुम्हाला तो. आणि आधीचे कटिंगचे व्हिडिओ खूप आहेत, आंब्रेला ड्रेसेसचे, नऊवारीचे सगळे आहेत, एक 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 तर आहे, ते तुम्ही पहा, कारण नवीन नवीन सबस्क्रायबर आहेत, जुने सुरुवातीचे व्हिडिओ पहा, त्यात सगळे आहेत. तर चालेल, चला जाऊन आल्यानंतर थोडंसं टच करून मग व्हिडिओला एंडिंग करते. खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं, रांगोळी कॉम्पिटिशन होतं. मी थोडंसं रांगोळीचं शूट घेतले, त्याच्यामध्ये सगळ्यांचे फोटो काढणं, शूटिंग घेणं तुम्हाला दाखवते. इतका गेटअप सुंदर होता सगळ्यांचा, इतके मस्त ड्रेसेस घालून आलेले. हा माझ्या जीवाभावाच्या माझ्या मैत्रिणी रुपाली, शैला, मंजू, तिथे सगळे जे डेकोरेशन केले मागे गरबा खेळायचं, तिथे ते फोटो काढायचं चालू होतं. आणि डान्स तर खूप म्हणजे खूप सुंदर होते. आणि हे तुम्ही ड्रेसअप पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की डान्स किती सुंदर झाले असतील, इतके छान डान्सेस झालेत. थोडंफार मी जे शूट घेतले ते ह्याच्यात टच केले. इतकं सगळे फोटो सेशन चाललेत, ज्या ज्या ग्रुप वाईज होते, जे एकसारखे मॅचिंग केले होते सगळे ड्रेसेस, दागिने, आणि इतकं सुंदर गेटअप होता, तुम्ही पाहू शकता.
घासलरी
होय, जीव जातोय.
बहुत ही सुंदर, अद्भुत.
ए, छान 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 छान.
आप सभी तो गरबा खेलने गए होंगे, तो आप लोगों ने बोला ग्रुप आया हुआ है हमारे तारापुर में और वो गरबा खेलते थे रोज रोज और उनकी कॉस्ट्यूम देखने लायक थी. सारे एक ही तरह से ड्रेसअप होते थे और गरबा खेलते थे और सबकी नजरें उन पे जमी हुई रहती थी. तो वैसे तो परियां बहुत सारी, बहुत सारी परियां आई थी तारापुर में, पर कुछ से हमने अपॉइंटमेंट ले ली कि भाई हमारा भी प्रोग्राम होने वाला है तो आप प्लीज हमारे यहाँ प्रोग्राम परफॉर्म करके जाओ. तो उतरी हुई परियां आ रही है और मैं उनको आमंत्रित करती हूँ.
हा, वर्षा मॅडम कोणाला पटवा लागले? कृष्णाला. कृष्णाला पटलंयस का बाबा वर्षाला?
पटलंय बाबा.
पटलंय? हा.
दमलो मी, एकच कृष्ण आहे, किती काम होतं मला. कुठणार आहे तुम्हाला आम्ही.
कुठनं ह्यांना पण आवडतंय तू? काय कुठं नकोस, व्हिडिओ मध्ये कुटायचं नसतं.
चलो बाय. तुम्हाला कुटायचंय वहिनी.
अगं पण ते बाई पण भारी, किती छान दिसत डान्स झालाय. आपलं महाराष्ट्राची शान दाखवायची आहे.
हो, पण वहिनी, पण प्रॅक्टिस नसताना दुसरीकडे जायचं आपण तर चांगला परफॉर्म तर करणं गरजेचं.
हा, ते मला माहिती नव्हतं. हा, ते बरोबर आहे.
आणि तिकडे जाऊन काही उड्या मारल्या तर कसं दिसणार आहे ना ते.
पण हे आज आम्ही गरब्याला आलो, व्हिडिओ का पूर्ण शूट नाही केलं, पण आम्ही बिंदास्त नाचलो.
हा, एकदम.
वर्षा मॅडमनी मस्त गेटअप केलंय. काही म्हणजे ब्लाऊज एक, ओढणी एक, <laughs> घागरा एक.
थांबा ना, असंच
हां हां, मस्त दाखव. एक ह्याच्यात खूप छान दिसायला लागलं. एक शॉर्ट व्हिडिओ काढायचा होता ना तुझा, काढलास तू?
काढलंय ना.
काढलाय ना, मग पाठव, मी टाकते. वर्षाला खूप जण ओळखतात. कुठे वर्षा असं विचारतात मला.
ओळखा मला.
हां, ओळखा मला. हां, काय गरज नाही ओळखायची, सगळे बघतात, ओळखायची गरज नाही मला. बाकी कुठे गेल्या
गेले भाऊ, बाय बाय. खाल्ली तुम्ही इडली खाल्ली?
आज? हां, लाडू खाल्ला.
व्हेरी गुड.
आज आमचा गरबा होता. गरबा म्हणजे हे गरबा झाल्यानंतर
बरं आहेत ना? दिसत नाही तुम्ही आजकाल. नाही, आज तर इडली सांबार.
इडली सांबार खाल्ला आज.
अरे अरे, सूर्याची सर इडलीला येत नाही वेड्या.
ए वाट बघतायत तिकडे.
ऍक्च्युली मला खूप असं वाटलं की प्लेट घेऊन येऊ इकडे. हे आज.
वडा मी कार्यक्रम खूप छान झाला. मनसोक्त गरबाचे डान्सेस होते, म्हणजे डान्सेस छान होते. हौजी खेळले, त्याच्यामध्ये मला हौजी मिळाली, 13 रुपये मिळाले. आणि ही डान्सेस खूप छान होते, त्याचे व्हिडिओ मी बघते. अगर जमलं तर, परमिशन असेल सगळ्यांची तर तो व्हिडिओ वेगळा टाकेन.
आणि काय आम्ही मस्तपैकी लास्टला डान्स केलो. मी काय कुठल्याही गरब्यात ह्याच्यामध्ये मी भाग घेतला नाही, कारण वेळेचा प्रॉब्लेम आहे, प्रॅक्टिस करावं लागतं. शीतल खूप छान शिकवते, माझी खूप इच्छा असते, पण हे आहे. आणि आत्ता तुम्हाला मी जाताना दाखवलेलं हे एक आहे, ते एक आहे, ते एक आहे, असे ती माझे ब्लाऊज कुठल्याही परिस्थितीत शिवून पूर्ण करायचे आणि हे पश्चिम बंगालला पाठवायचे आहेत. बाकी चाललंय आणि किचनमध्ये जातोय, भाकरी करावं लागते कारण चेंज करून घेते. मग त्यानंतर भाजी आहे, फक्त ज्वारीच्या 2 भाकरी करणार आहे. माझं सोमवार असल्यामुळं मी उपवास सोडलेला आहे. रात्रीचं थोडंसं खाणं मला थोडंसं कमी करायचं, जे मला जमत नाही आहे ॲक्च्युली. म्हणजे जमत नाही आहे म्हणजे दिवसा काही वाटत नाही, पण रात्रीचं ॲक्च्युली जेवण कमी खाल्लं पाहिजे, पण माझ्याकडून ते जास्त खाल्लं जातं आहे असं वाटायला लागलं. आणि गोड जे आहे ते कंट्रोल करणं का होत नाही आहे, तुम्हालाही असं होतं आहे का माहिती नाही. म्हणजे काही गोड वस्तू बिलकुल आवडत नाहीत मला, तरी ते मी खाते. म्हणजे एकदा खायला लागले की इतकं खाणं होतं, इतकं खाणं होतं, चहा पित नाही, पण ते आहे ते आता लक्ष देऊन कंट्रोल करावं लागेल, कारण आत्ता तुम्ही 45च्या पुढे आल्यानंतर तुमचं वजन वाढण्याचा चान्स जास्त असतं. पण बघावं, ट्राय करावं, काय माहिती काय आपणाला आपल्या शरीरात चेंजेस असतात, हॉर्मोन्स असतात. बोलतात स्त्रियांचं जे शरीर आहे पूर्ण हार्मोन्सवरतीच असतं. काय चेंज होतं आहे, कसलं काय होतं काही कळत नाही आहे. पण गोड खाण्याचं खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप इच्छा होते. तुम्ही सांगा असं होतं आहे का? ॲक्च्युली खाऊ नका, कंट्रोल करा. मी ट्राय करते, बरेच उपाय करते. मी चक्क घरी सांगितले कुठलीही मिठाई तुम्ही घरी घेऊन येऊ नका, पण आता दिवाळी आहे, बघा काय करायचं आहे. पण गेटअप मस्त वाटतं, कानातले खूप छान दिसायला लागलेत. म्हणजे नॉर्मली तुम्ही असं सिम्पल ह्याच्यावरती हेवी असे, मलाही कसं तरी वाटत होतं. चल बाहेर चल चल, किचनमधून बाहेर हाकलून देत आहेत मला किचनवाले. तुम्ही जा, असे तुम्ही नका येऊ नटून थटून, तुम्ही सगळं असं साधे सिम्पल. तर हे हेवी जे आहेत ना कानातले, अशा ह्याच्यावरती खूप सुंदर, म्हणजे गळ्यात काय नसेल फक्त कानातले हेवी घातले तरी खूप छान दिसतात. साधे सिम्पल आहेत, मला वाटतं काहीतरी 200 रुपये हे आणि बिंदी असं काहीतरी होतं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे ड्रेसेस लवकर देण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला पैठणी बाकी कुठले ब्लाऊज असतील, नऊवारी असतील ते ऑर्डर द्या. फक्त साड्यांचे ड्रेसेस दिवाळीनंतर भेटते.